ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली काळंबादेवी देवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड तळमावले शाखा पलूस घेऊन आली आहे भल ठेव योजना दाम दुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन सोळा चांदी चेन आणि बक्षीस आजच भेटा काळंबादेवी देवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड तळमावले शाखा पलूस मेन रोड चांग ज्वेलर्स जवळ पलूस संपर्क राहुल गोरे त्र्याहत्तर सत्त्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस आमदार नितेश राणेंवर गुन्हा दाखल करा पलूस येथील पोलिसांवरील वादग्रस्त वक्तव्यावर सेवानिवृत्त कर्मचारी संघटना आक्रमक नितेश राणे यांनी मंगळवारी पलूसमध्ये तेरा ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आलेल्या शिवशक्ती भीमशक्ती जनाक्रोश मोर्चे व्यासपीठावरून एक स्फोटक वक्तव्य केले होते सरकार हिंदूंचं आहे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत मस्ती कराल तर जिल्ह्यात तुमच्या बायकोलाही फोन लागणार नाही असा इशारा त्यांनी दिला होता मी काही निवेदन वगैरे देत बसत नाही ती भाषा मला चमत पण नाही मी डायरेक्ट कार्यक्रम करतो पोलीस ठाण्यात लघु जिहबाबत तक्रार देण्यात येणाऱ्या मुलीची तक्रार अर्ध्या तासात घेतली पाहिजे अन्यथा पुढच्या तीन तासात पोलीस ठाण्यात दाखल होऊन निघणार आलो असेही नितेश राडे यांनी होते

यांनी पोलीस व त्यांच्या कुटुंबियांच्या तसेच दोन समाजामध्ये ते निर्माण होणारे प्रक्षोभ भाषण केल्याने त्यांचे विरुद्ध गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे आज पोलीस पोलीस ठाण्यात सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी असोसिएशन सांगली यांच्या वतीने पलूस पोलीस ठाण्याचे सहायक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील यांना निवेदन देण्यात आले यावेळी सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत शिंदे जिल्हा उपाध्यक्ष गजानन शिंदे खजिनदार मोहम्मद संदी श्रीकांत जाधव अरुण पाटणकर दत्ता भोरी अशोक जाधव सूर्यकांत पवार सलीम मुलाणी सुधीर शिंदे शंभू सिंग राजपूत अरविंद पाटील माजी सर्व माजी पोलीस संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते आज रोजी खरं म्हणजे पोलीस पोलिटिशियनला येऊन आम्ही निवेदनाद्वारे गुन्हा दाखल करावा तोही माननीय मा, माननीय आमदार नितेश राणे यांच्याविरुद्ध यांनी पंधरा दिवसापूर्वी जे इथं वक्तव्य हो केलेलं आहे की पोलिसांनी जर काय कारवाई नाही केली गुन्हा नाही दाखल केला तर त्यांच्या बदल्या आम्ही करू आणि त्यांच्या बायकांनाही फोन लागणार नाही ह्या पद्धतीचं आमच्या संपूर्ण पोलीस बांधवाच्या आया बहिणींचं त्यांनी अपमान केलेलं आहे गुन्हा केलेला आहे तसेच ह्यापूर्वीही पोलिसांच्याबद्दल की जास्तीत जास्त काय करतील पोलीस माझा फोटो किंवा व्हिडिओ काढून बायकांना दाखवतील म्हणजे आमच्या सर्व ब बहिणी मातांचा त्यांना अपमान केलेला आहे तसेच दोन जातीमध्ये कसा तणाव निर्माण होईल आणि कायदा व शिवस्था बिघड होईल या पद्धतीचं भाषण करून दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे तरी त्यांच्या विरुद्ध या पो पोलिटिशियनला आम्ही फिर्याद दाखल करा म्हणून दिलेला आहे प्रचलित कायद्यानुसार जो काय गुन्हा आहे त्यांनी दाखल करावा आमच्यातील कोणीही कर्मचारी रिटायर झालेले आम्ही फिर्याद देण्यास त्यांच्यातर्फे जरी नाही फिर्याद होत नसेल तरी आमच्यातर्फे आम्ही आमचा कोण एक व्यक्ती गुन्हा दाखल करण्यास फिर्याद देण्यास तयार आहे तसंच लागणारा जो पुरावा आहे पेपरामध्ये आलेला आहे किंवा व्हिडिओ चित्रीकरण आहे ले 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 तो सध्या पोलीस स्टेशनला पण आहे त्यांचे रिपोर्ट पण गेलेले असतील ते गोपनीय असतो तो रिपोर्ट किंवा जो काही पुरावा लागल व्हिडिओ वगैरे जे आम्ही देण्यास तयार आहोत खरी साहेबांनी पाटील साहेबांनी गुन्हा दाखल करावा एवढं आमचं मत आहे एवढा काय वेळ लागला गुन्हा आम्ही यापूर्वी एस पी साहेबांना कलेक्टर साहेबांना साहेबांना निवेदन दिलेलं होतं की गुन्हा दाखल करावा त्यांच्यावर कारवाई करावी परंतु त्यां त्यांच्याकडून अजून इकडं काय आलेलं नाही म्हणून आम्ही डायरेक्ट पुलिस स्टेशनला येऊन आम्ही गुन्हा दाखल करण्याबद्दल दिलेला आहे फिर्याद ही कधीही दाखल करता येते लेट म्हणून असं काही नाही लेट का झालं याचं कारण द्यावं लागतं त्या पद्धतीनं कारण आहे आम्ही पूर्वी दिलेलं आहे किंवा आत्तासुद्धा जे येऊन आम्ही हे केलेलं आहे त्या पद्धतीनं लेटचं कारण आम्ही देत आहोत